Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक जिल्ह्यातील अवैध व्यवसायाचे समूळ उच्चाटन करण्यासाठी नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक विक्रम दशमाने यांच्या आदेशान्वये कारवाई करण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. त्या अनुषंगानं एकोणतीस नोव्हेंबर रोजी देवळा पोलीस ठाणे हद्दीतील गुंजाळ नगर ते सुभाषनगर परिसरात घरगुती वापराच्या सिलेंडरमध्ये अवैधरित्या रिफिलिंग करणाऱ्या सेंटरवर नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं छापा टाकून कारवाई केली आहे. घरगुती वापराचे गॅस सिलेंडरमधून व्यापारी वापराकरता वापर होणारे निळे गॅस सिलेंडरमध्ये अवैधरित्या गॅस रिफिलिंग करत असल्याची बातमी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली होती. त्यानुसार पथकातील अधिकारी अंमलदार यांनी सदर ठिकाणी छापा टाकला असता संशयित इसम भागवत कारभारी जाधव, राहणार सुभाषनगर, रामेश्वर फाटा, देवळा, तालुका देवळा हा शासनानं नियमन केलेले व जीवनावश्यक वस्तू कायदा एकोणीसशे पंचावन्न कलम दोन ऑब्लिक पाच मधील नमूद जीवनावश्यक वस्तू पेट्रोलियम पदार्थ या सदराखाली येणारे घरगुती गॅस सिलेंडरमधून गॅसची अफरातफर व रिफिलिंग करून स्वतःच्या आर्थिक फायद्याकरता विक्री करण्याच्या उद्देशानं मिळून आला असून त्याच्याविरुद्ध देवळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर छापा कारवाईमध्ये वरील इसमाच्या कब्जातून घरगुती वापराचे एकशे एक गॅस सिलेंडर, व्यापारी वापराचे निळ्या रंगाचे पस्तीस गॅस सिलेंडर असे एकूण एकशे छत्तीस सिलेंडर व इलेक्ट्रिक वजन काटा, गॅस भरण्यासाठी वापरण्यात येणारे दोन पिस्टन पंप व इलेक्ट्रिक मोटार तसेच दोन चारचाकी वाहने असा अकरा लाख पंधरा हजार चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक विक्रम दशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव अनिकेत भारती यांच्या मार्गदर्शनाने व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, देवळा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर जाधव तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक दत्ता कांबिरे, पोलीस हवालदार सुधाकर बागुल, प्रशांत पाटील, सुभाष चोपडा, शरद मोगल, योगेश कोळी यांच्या पथकानं ही कामगिरी उत्कृष्टरित्या पार पाडली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, देवळा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.